राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अधिवेशनामध्ये मी यापूर्वी देखील अनेक वेळा सामील झालो आहे. ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांवर आमच्या सरकारने केलेलं काम हे या निमित्ताने ओबीसी समाजापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी महासंघाने देखील मान्य केलं की महाराष्ट्रात आणि देशात गेल्या दहा वर्षामध्ये सत्तावन्न निर्णय ओबीसी हिताचे झाले, त्यापैकी पन्नास निर्णय हे आमच्या सरकारने महाराष्ट्रात घेतले आहेत आणि सात निर्णय हे त्या ठिकाणी माननीय मोदी साहेबांनी घेतलेले आहेत. त्यामुळे ओबीसी समाजाच्या विविध ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करणारं आमचं सरकार आहे आणि आता नव्याने काही मागण्या आमच्या समोर आलेल्या आहेत, त्याही पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करू.